अकोला शहरातून एक संवेदनशील आणि गंभीर मुद्दा समोर येतोय. काही दिवसांपूर्वी बिंदीघर नावाने चालणाऱ्या कॉस्मॅटिक दुकानाशी संबंधित व्यापार जिहादातून लव जिहादचा आरोप आम्ही दाखवला होता. त्यानंतर स्थानिक नागरिकांनी आंदोलनात्मक भूमिका घेत संबंधित दुकानावर कारवाई झाल्याचे चित्र दिसले. मात्र स्थानिकांचा आरोप आहे की हे प्रकरण फक्त एका दुकानापुरते मर्यादित नाही. अकोला शहरात व्यापाराच्या माध्यमातून लव जिहादचा प्रयत्न होत असल्याचा दावा करण्यात येतोय. दुकानांमध्ये हिंदू मुलींना सेल्स गर्ल म्हणून नेमणूक, अधिक पगाराचे आमिष, तसेच सोशल मीडिया व व्हॉट्सॲप ग्रुपच्या माध्यमातून संपर्क वाढवला जात असल्याचे आरोप आहेत. या सर्व घटनेचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी स्नेहल जोशी यांनी, पाहूयात.
अकोला शहरात काही दिवसांपूर्वी लव जिहादचे एक केस पुढे आली आणि त्यानंतर बुलडोजर कारवाई झाली आणि स्थानिक नागरिकही त्यानंतर संतप्त झाले. अकोला शहरात फक्त हे एक कार्य असं झालेलं नाहीये की जिथे जिहाद झालाय. सतत जिहादामुळे स्थानिक नागरिक जे आहे ते हैराण आहेत. आपल्यासोबत स्थानिक लोक आहेत, त्यांनी या विषयाला घेऊन ते ऍक्टिव्ह होते आणि आता सुद्धा त्या विषयाला घेऊन ते काय बोलू इच्छितात. दादा, सगळ्यात पहिले तर तुम्ही सांगा की हे बिंदी घर हे प्रकरण काय होतं?
बिंदीघरचा हा प्रकरण असा होता की काही जिहाद्यांनी इथं अतिक्रमण केलं होतं दर्ग्याच्या आडमध्ये आणि तिथं व्यवसाय सुरू केला आणि त्या व्यवसायाच्या माध्यमातून आपल्या मुली तिथं जात आणि तिथं कॉस्मेटिक वस्तू भेटत होते आणि तिथं मग ते मुलींचा नंबर घेत, कुछ सस्ती चीजें आएंगी तो हम आपको व्हॉट्सअप पे मेसेज करेंगे. आणि मग त्याच्यानंतर एक ग्रुप बनवायचा, त्या ग्रुपमध्ये काही त्यांची मुलं ॲड करायची, मग मेसेज वगैरे, आणि मग एखादी मुलगी त्यांच्या फाशात फसली, जाळ्यात फसली तर मग तिच्या माध्यमातून तिच्या संग शारीरिक संबंध बनवायचे, प्रस्थापित करायचे आणि ते व्हिडिओ दाखवून तिला ब्लॅकमेल करायचं आणि मग आणखी तिच्या ज्या मैत्रिणी अशा सोबत घेऊन. पण प्रशासनाने ज्यावेळेस तिच्यावर जे आपल्याला घटना माहीत पडली, स्थानिक लोकांना आम्हाला ज्यावेळेस घटना माहिती पडली त्यावेळेस आम्ही ज्यावेळेस कंप्लेंट द्यायला गेलो, त्या मुलीला पाठवलं आणि पाठवल्यानंतर साहेबांनी जी ॲक्शन घेतली लगेच आयुक्त साहेबांनी, तर इथं तुम्ही बघू शकता हे पूर्ण तुटलेलं आहे, आता इथं काही राहिलेलं नाही आहे. आणि जे काही बाकी कारवाई आहे तर जे आम्ही इथं सांगू इच्छितो जिहाद्यांना, जे असे मानसिकतेचे लोक आहेत आणि जे असे कृत्य करतात त्यांना येणाऱ्या काळात आणि किंवा आताच JCB त्यांच्या घरापर्यंत आयुक्त साहेब पोहोचवतील, दुकानापासून तर घरापर्यंत आम्ही कारवाई करू आणि जो या चौकटीत बसणार त्याला आम्ही 100% सुटू देणार नाही.
बिलकुल. स्थानिक नागरिक आहात तुम्ही, तुम्हाला माहिती आहे की शहरात कुठे कुठे काय चुकीचं होत आहे. काय तुमचा अंदाज आहे किंवा काय तुमच्या निदर्शनात आतापर्यंत आलाय?
परिविंदी घर जे आहे हे एक दुकान नाही तर हा अड्डा आहे.
या अड्ड्याच्या पलीकडे हे ते एक यांचं मेन केंद्र कोणतं आहे हे उद्ध्वस्त आपल्याला करावं लागेल, कारण की तिथूनच हे जे प्लॅनिंग आहे हे होत आहे. हे ते एक छोटंसं दुकान होतं, पण या दुकानाच्या आड हा जो खुलासा झाला आहे त्या महिलेचं खरं तर आभार मानले पाहिजे की त्यांनी इथून पुढे ज्या महिलावर अत्याचार होणार आहेत ते थांबतील, कारण की आपल्या आयुक्त साहेबांनी किंवा इथच्या प्रशासनाने एकदम तात्काळ कारवाई केलेली आहे. यापुढे सुद्धा आम्ही आवाहन करतो की ज्या महिलावर अत्याचार आता ज्या फसण्याच्या तयारीत असतील किंवा त्यांना असं वाटत असेल की आम्ही फसतो आहोत, तर त्यांनी आमच्यासोबत संपर्क साधावा. आम्ही त्या जिहाद्यांच्या प्रशासन जर नाही पोचलं तर आम्ही स्वतः एक समाज म्हणून, एक हिंदू म्हणून किंवा एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून आम्ही त्याच्या कायदा हातात घ्यायचं काम पडलं तरी आम्ही ते हातात घेऊ आणि त्यांचं घर उद्ध्वस्त केल्याशिवाय आम्ही राहू नये.
बिलकुल. दादा, काय सांगाल तुम्ही या सगळ्या गोष्टींवर, तुमची काय टिप्पणी असेल?
माझं म्हणणं एकच आहे की यांच्या हे फक्त जिहादी लोकांच्या एक असं फक्त व्यवसाय असा एक फक्त नावासाठी ठेवलेला आहे, बाकी काहीच नाही. हे जिहादी लोकांची कट्टरपंथी जेवढी आहे आपलं पूर्ण भारतातले फक्त एकच आहे, कडक कारवाई करा. यांना असे पनिशमेंट द्या थर्ड डिग्रीचे की पाय नाही ठेवला पाहिजे जमीनपासून, घरपासून, दुकानपासून पूर्ण ध्वस्त केला पाहिजे, बिलकुल भिकारी बनवलं पाहिजे या लोकांना. बिलकुल जे बी जिहादी लोक आहे, जे बी कट्टरपंथी आहे, या लोकांना अजिबात सोडायचं नाही. मला आग्रह, मी विनंती करतो चांडक साहेबांना, SP साहेबांना, कठोरी कठोर कारवाई करा. असं लोकांच्या कट्टरपंथी जे बी आहे जिहादी लोक, हे विदेशपासून यांना करंटी यांना ट्रान्सफर होते, यांना वाढून म्हणजे मनोबल वाढते आणि आपल्या भारतातल्या हिंदू लोक कमजोर पडलेले आहे. बायांना काही झुमका पाहिजे, काही बांगड्या पाहिजे, यांच्याकडे जातात. कशाला जाता तुम्ही? आपल्या हिंदू लोकांची दुकानं नाही आहे का? हां, तुम्ही कमी भावाने त्याच्याकडे जातात, तुमच्याला टार्गेट करतात. तुमच्या भाऊ काम करून दोन पैसे कमावून कसं करतात हे त्यालाच माहिती. पण तुम्ही त्यांची इज्जतची पर्वा नाही करून, आई वडिलांची इज्जतची पर्वा नाही करून तुम्ही त्यांच्याकडे जाता घ्यायला कशाला? हे तुमच्या नंबर घेतात, तुमच्या व्हॉट्सअप करतात तुम्हाला आणि आपल्या ह्याच्यामध्ये ग्रुपमध्ये सेट करतात, मग तुमच्या शोषण करतात. किती दुर्भाग्यपूर्ण गोष्टी आहे हा. आपल्या ताईंना मुलांना समजदारी घेतली पाहिजे. कॉलेज शिक्षण करता आज बी जिहादी लोक कॉलेजमध्ये तुम्ही बघा, तुम्ही या Sudarshan न्यूजमधून मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. आता बी तुम्ही गेलं नवीन बसस्टँडवर किंवा जुन्या बसस्टँडवर किंवा कॉलेजमध्ये, हे लोक जिहादी लोक फिरू राहिले, कानावर बाल्या टाकून, हातावर बांगड्या टाकून, धागा टाकून की आम्ही हिंदू आहो. आता तुम्ही बघितलं अशी न्यूजवर, मी काल रात्री बघितला, हातावर धागा अशी तिलक असते, आम्ही हिंदू आहो. एक धरपकड झाला उत्तर प्रदेशमध्ये रेल्वे स्टेशनमध्ये, मी रात्रीच बघितलं ते, उत्तर प्रदेशची गोष्ट आहे. आता आपल्या महाराष्ट्रामध्ये बी चालू आहे. जिहादी लोक भरपूर आहे, फक्त ओळख का माझ्या ताई, माझी बहिणा यांना ओळखा. तुम्ही तुमच्या भावाले वडिलांना सांगा, काही बी कंप्लेंट आहे प्रशासनाने सांगा, समोर या तुम्ही ताई, मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो.
बिलकुल बिलकुल. दादा, काय सांगाल?
काय सांगाल, या सगळ्या गोष्टीतनं काय मार्ग असू शकतो? कारण हे सातत्यपूर्ण अकोल्यात होत आहे, संपूर्ण महाराष्ट्रात पण हेच चित्र आहे. स्वस्तात कपडे मिळतात म्हणून जातात, टिकली बांगड्या मिळतात म्हणून बायका तिथे जात असतात आणि हे जिहादी जे आहेत ते आपले हातपाय पसरवण्यात समोर आहेत. तुम्ही या सगळ्यावर काय सोल्युशन सांगाल?
बघा, ही घटना तर आपल्यासमोर एक समोर आलेली आहे सध्या. अशा माझ्या हिशोबाने अकोल्यामध्ये जवळपास 1 लाखापेक्षा जास्त मुली फसलेल्या आहेत आणि त्या काही करू शकून नाही राहिलेल्या आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे की या मुलांना, याच्या मुलींना वाचवण्याकरिता आपल्याला काहीतरी पोर्टल असं उपलब्ध करून द्यावं लागेल की त्यांच्यासोबत कुठे शोषण होत असेल तर ती त्यांचं नाव समोर न येता सरकारसमोर त्यांची तक्रार मांडू शकेल आणि त्या लोकांवर मग त्याची योग्य ती कार्यवाही केली जाईल. असं त्या मुलींना कोणतं तरी माध्यम पाहिजे. दुसरं आपण हे बघितलं की स्वस्ता मिळते म्हणून आपले लोक तिथं फसतात, तर आपल्याला पण आपल्या लोकांना काहीतरी स्वस्त दरामध्ये उपलब्ध करून देता येईल असं पोर्टल पण सुरू करावं लागेल. खूप लोक याच्यात फसलेले आहेत, समोर मोजकेच येतात बोटावर मोजण्यासारखे. लाखो लोक जीवनभर फसतात, शोषित होत राहतात. अजमेरमध्ये अशीच एक घटना झाली होती, एका मुलीमुळे 2000 सोफिया स्कूलमधल्या मुली फसल्या होत्या. तर एका मुलीने 2000 मुलींना फसवलं. हे फक्त एक घटना आपल्या समोर आली. अशा प्रत्येक शहरामध्ये एका मुलीच्या माध्यमातून 20-20 हजार मुली फसल्या गेलेल्या आहे. जर पूर्ण भारतातला आकडा काढला तर 2-3 कोटीच्या वर निघतो हा. तर हा खूप गंभीर विषय आहे. याच्यावर प्रत्येकाने मनापासून कारवाई करायला पाहिजे, विचार करायला पाहिजे आणि योग्य ते पाऊल उचलायला पाहिजे. याचे फक्त आंदोलन करणं, न्यूज देणं, निवेदन करणं हा उपाय नाही आहे. आपल्याला आपला समाज वाचवायचा आहे. जसे ते लोक त्यांचा पूर्ण समाज मोठा करत आहे, तसं आपण सगळे लोक आपला समाज बर्बाद करत आहे. तर आपण कुठे बर्बाद करत आहे हे आपल्याला कळलं पाहिजे, हे स्वतःला कळलं पाहिजे. जोपर्यंत स्वतःला कळणार नाही तोपर्यंत तुमची कोणीच मदत करू शकणार नाही, एवढंच मला सांगायचं.
बिलकुल, सातत्यपूर्ण जर एखादी घटना घडत असेल तर त्याला सामूहिक प्रयत्नानेच त्यावर अटॅक करायला पाहिजे. खरं तर आता ही जी बिंदी घरची घटना होती ती संपूर्ण महाराष्ट्राने पाहिली. त्यातनं इथल्या ज्या स्थानिक जे CP आहेत त्यांनी याच्यावर कारवाई पण केली. पण सतत जर शासन प्रशासन समोर आहे, सोबत आहे, तरी पण या घटना जर वारंवार होत असतील तर त्याच्या मागे काय कारण आहे हेही शोधायला हवं. आपण फक्त बिंदी घर अकोल्याचं बघतोय, पण यापुढेही काही घटना असतील तर आपण बघत राहू. स्नेहल जोशी, Sudarshan मराठीसाठी नागपूर, अकोला. जय हिंद.